मराठा समाज बांधव हे सध्या आक्रमक झालेले आहेत. त्यांनी सोलापूर पुणे हायवे हा रोखून धरलेला आहे. काय नेमक्या मागण्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मराठा समाज बांधव आहेत. का आपण काय मागण्या आहेत, आपण सोलापूर पुणे हायवे रोखून धरला?
manoj jarange पाटलांनी उपोषण केल्यानंतर तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना काढली होती. त्या अधिसूचनेवर हरकती मागवण्याची 16 फेब्रुवारीपर्यंत मुदत होती. असं असताना 16 फेब्रुवारीला घेणारं विशेष अधिवेशन हे तुम्ही 20 फेब्रुवारीला नालायक सरकारनं ह्या पुढे ढकललंय. manoj jarange patil आमचा 4 कोटी मराठ्यांचा नेता तिथं अन्न पाण्या वाचून मरतोय आणि अशा वेळेस सरकारला जर कारणं सांगून जर अधिवेशन 20 तारखेला जर पुढे ढकलायचं असेल तर या सरकारला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. आणि जोपर्यंत उद्या 17 तारखेला सकाळी 11 वाजता विशेष अधिवेशन घेऊन जोपर्यंत आमचा सगळ्या सोयऱ्यांचा त्या ठिकाणी अधिसूचना कायद्यात जोपर्यंत रूपांतरित होत नाही, शासन निर्णयात रूपांतरित होत नाही, तोपर्यंत मराठा बांधव एकही हलणार नाही. काल संध्याकाळी प्रशासनानं खंडाळी पाटी इथं मराठा आंदोलकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही शांततेत आरक्षण मागतोय. 75 वर्षांचा आमचा लढा आहे आणि पुन्हा जर प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आमच्यावर दबाव आणणार असेल तर पुढं राज्यात निर्माण होणाऱ्या परिस्थितीला फक्त आणि फक्त शासन जबाबदार असेल, एवढं त्यांनी लक्षात घ्यावं. आमची लढाई संविधानिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांवर संविधान सुद्धा लिहिलं गेलंय आणि मराठा समाजानं आजपर्यंत कायदा हातात घेतला नाही, आजही समाज कायदा हातात घेणार नाही. परंतु मराठा समाजाची जर फसवणूक होणार असेल तर मराठा समाज शांत बसणार नाही. आज सकाळी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये पुन्हा मराठा समाजाला फसवणूक करून पुन्हा टिकणार आरक्षण द्यायचं, टिकणार आरक्षण द्यायचं अशा प्रकारे सांगून पुन्हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय. दिशाभूल चालणार नाही, तो काळ गेला. मराठ्याचं पोरग पोरग आता आरक्षण कसं पाहिजे, का पाहिजे आणि कोणत्या पद्धतीने पाहिजे हे सांगतंय. सरकारला अजूनही जर डोळ्यात माती गेलेली असली तर पुन्हा त्यांच्या डोळ्यात अजून जास्ती माती घालायची ताकद या मराठा समाजामध्ये. हा सगळा माहोल बघावा आणि सरकारने निर्णय घ्यावा.
अरे या सरकारचं करायचं काय?
दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देतो म्हणून सांगितलंय. शिवाजी महाराज हे महापुरुष आहेत, त्यांची शपथ घेऊन ह्या सगळ्या लोकांनी मराठ्यांची फसवणूक केली आहे. आणि जोपर्यंत ह्या नालायक सरकारवर 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्र्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मोहोळ तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला मराठा समाज या रस्त्यावर हलणार नाही, ही लोकांना स्पष्ट आमचं सांगणं आहे. त्यांच्यावर गुन्हाच दाखल झाला पाहिजे. मराठा समाज संविधानिक आंदोलन करताना तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करता आणि तुम्ही दिवसाढवळ्या आमची फसवणूक करता, आमची दिशाभूल करता, त्यासाठी तुमच्यावर गुन्हा का नको दाखल व्हायला? तुमच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मराठा हटणार नाही.
या फसव्या सरकारचं करायचं काय?
आपण जर पाहिलं तर मराठा समाज बांधव हे झालेले आहेत आणि त्यांनी या फसव्या सरकारने आमची फसवणूक केलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील यांनी केलेली आहे. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही येथून हटणार नसल्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.